solapur आत राजकीय भूकंप घडलाय. गेल्या अनेक वर्षांपासून राष्ट्रवादीत असलेल्या मोहिते पाटील घराण्यानं राष्ट्रवादीची साथ सोडली आहे. Ranjeetsingh mohite patil हे आज भाजपात प्रवेश करणार आहेत. आज दुपारी साडेबारा वाजता मुंबईतल्या Wankhede Stadiumवर रणजीतसिंहांचा भाजप प्रवेश होणार आहे. रणजीतसिंह मोहिते पाटलांच्या या भाजप प्रवेशाला vikaysingh mohite patil यांनीही पाठिंबा दिलाय.
solapur जिल्ह्यात राजकीय भूकंप. Ranjeetsingh mohite patil भाजपत जाणार. रणजीतसिंहांच्या भाजप प्रवेशाला विजयदादांचा पाठिंबा.
मार्गदर्शन वगैरे मी काय करणार नाही आता. पुष्कळ चांगला भाषण झालं, सगळ्यांनी सांगितली, सगळ्यांचं आपण मत समजून घेतलेलं आहे. आणि आता आपण ठरवलं bjp जायचं, त्याच्याबरोबर मी सहमत आहे.
भाजपचा राष्ट्रवादीला दे धक्का. akluj चं मोहिते पाटील घराणं हे पवारांशी एकनिष्ठ, मात्र आता या घराण्यानं पवारांच्या राष्ट्रवादीशी फारकत घेत भाजपचं कमळ हाती घेण्याचा निर्णय घेतलाय. vikaysingh mohite patil यांचे चिरंजीव ranjeetsingh mohite patil यांनी फेसबुक पोस्ट करून भाजप प्रवेशाचे स्पष्ट संकेत दिले होते. akluj मध्ये मोहिते पाटील समर्थकांची बैठक झाली. या बैठकीत कार्यकर्त्यांच्या भावना vikaysingh mohite patil आणि ranjeetsingh mohite patil यांनी जाणून घेतल्यात. त्यानंतर रणजीतसिंह यांनी भाजपत जाण्याचा निर्णय जाहीर केलाय.
त्यामुळे आपण सांगायचं की bhartiy janta party मध्ये आपण त्या ठिकाणी प्रवेश करायचा का? हात वर करून सांगा.
रणजीतसिंहांनी घेतलेल्या भाजप प्रवेशाच्या निर्णयाला vikaysingh mohite patil यांनीही पाठिंबा दिलाय.
मार्गदर्शन वगैरे मी काय करणार नाही आता. पुष्कळ चांगला भाषण झालं, सगळ्यांनी सांगितली, सगळ्यांचं आपण मत समजून घेतलेलं आहे. आणि आता आपण ठरवलं bjp जायचं, त्याच्याबरोबर मी सहमत आहे.
madha लोकसभा मतदारसंघातल्या उमेदवारीवरून मोहिते पाटील घराणं राष्ट्रवादीवर नाराज होतं. त्यातच sharad pawar आंनी स्वतः माढ्यातून उभं राहण्याचा निर्णय घेतला होता. मात्र मोहिते पाटलांची नाराजी लक्षात घेत पवारांनी माढ्यातून माघार घेण्याचा निर्णय जाहीर केला. त्यानंतर राष्ट्रवादीनं उमेदवारांच्या दोन याद्या जाहीर केल्यात. मात्र त्या दोन्हीही याद्यांमध्ये माढ्याच्या उमेदवारीचा निर्णय घेण्यात आलेला नाही. त्यामुळे नाराज असलेल्या मोहिते पाटलांनी भाजपशी जवळीक साधण्याचा निर्णय घेतला.
Ranjeetsingh Mohite Patil यांनी मुंबईत भाजपच्या गिरीश महाजनांची भेट घेतली होती. त्याचवेळी मोहिते पाटील भाजपत जाणार याची चर्चा सुरू झाली होती. आता अखेर मोहिते पाटलांनी भाजपत जायचा निर्णय घेतल्यानं madhyaत राष्ट्रवादीला खिंडार पडलंय. Amol Kavitkar, Saam T V, Akluj.